शेतकऱ्यांच्या आंदोलनात फूट पाडल्याबद्दल मुख्यमंत्र्यांच्या विरोधात पंढरपूरमधील शेतकरी काहीसे आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांच्या संपात फूट पाडणाऱ्या मुख्यमंत्र्यांविरोधात पंढरपुरातील संघटना आक्रमक झाल्या आहेत. मुख्यमंत्र्यांना आषाढी एकादशीला महापूजा करू देणार नसल्याचा इशारा या संघटनांनी दिलाय. त्याचबरोबर शेतकरी संपाचं आंदोलन अधिक तीव्र करणार असल्याचंही शेतकऱ्यांनी सांगितलंय. तसंच उद्या पंढरपूर बंदची हाक देखील या शेतकऱ्यांकडून देण्यात आली आहे. दरम्यान आज शेतकरी संपाचा चौथा दिवस आहे. शेतकऱ्यांनी VITTHAL रखमाई मंदिराच्या पायऱ्यांजवळ टाळ वाजवत हे आंदोलन केलंय. पंढरपूर तालुक्यातील अनेक गावात आजही कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. आंदोलनाचा एक भाग म्हणून शेतकरी भाविकांना दूध वाटप देखील आपल्याला करताना पाहायला मिळत आहे.
शेतकऱ्याला कर्जमाफी मिळेपर्यंत हे आंदोलन असंच तीव्र राहणार आहे आणि या MAHARASHTRAतला संपूर्ण वारकरी हा छत्रपतींचा धारकरी आहे हे विसरू नये सरकारनं. म्हणून येणाऱ्या आषाढी एकादशीला नियमाप्रमाणे मुख्यमंत्र्याची महापूजा असती आणि ती महापूजा आम्ही संपूर्ण MAHARASHTRAतून वारकरी जमा करू आणि त्या ठिकाणी ती रोखण्याचा प्रयत्न करणार आहे.
आणि उद्याच्या आषाढी वारीमध्ये जर मुख्यमंत्री कर्ज माफ न करता पंढरपुरात येणार असतील तर आमच्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने व सर्व संघटनांच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी पाऊल सुद्धा ठेवू देणार नाही.
90% शेतकरी शेतमजूर हा VITTHALाचा भक्त आहे, त्यामुळे आम्ही पांडुरंगाला इथं येऊन आज साकडं घातलेलं आहे. हे बा पांडुरंगा, ह्या मुख्यमंत्र्याला, ह्या बुद्धिवादी मुख्यमंत्र्याला सद्बुद्धी दे आणि ह्या शेतकऱ्याचं कर्ज माफ कर.